नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल आवाज सर्वसामान्य जनतेचा उमरखेड शहर आपल्या यवतमाळ जिल्ह्यामधील सगळ्यात महत्वाचं असं आणि संवेदनशील असं गणपती उत्सव असतील किंवा अन्य धार्मिक सणाच्या अनुषंगाने समजलं जातं आणि या ठिकाणी आज तरुण गणपती मंडळांच्या सगळ्यांची बैठक घेतलेली आहे आगामी सण उत्सव मोठ्या उत्साहात चांगल्या पद्धतीने साजरा करणं आवाजाची तीव्रता कमी ठेवणं चांगलीच गाणी वाजवणं सोशल मीडियाचा कमीत कमी वापर आणि चुकीच्या पद्धतीने वापर होत असेल तर पोलीस स्टेशनला कळवणं या प्रकारचे आणि सामाजिक उपक्रम कशा चांगल्या पद्धतीने होतील या अनुषंगाने त्यांना सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे गेल्या पंधरा दिवसापासून या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहेत शेतकऱ्यांचं यातोनात नऊ नुकसान होत आहे ही गोष्ट लक्षात ठेवून शेतकऱ्यांना मदतीच्या अनुषंगाने सगळ्या गणपती मंडळांनी एकत्र यायला पाहिजे याबाबतही आज साधक बाधक चर्चा झालेली आहे पहिला प्रश्न दुसरा मुस्लिमांची त्या दिवसाची गोष्ट नगण्य असल्यावर आपण विचारलेला आहे परंतु आम्ही त्यांची एक वेगळी बैठक या कार्यालयामध्ये घेतलेली होती आमच्या ज्या सूचना ईदच्या अनुषंगाने आहेत त्या त्यांना दिलेल्या आहेत आणि ते सुद्धा शांततेच्या मार्गाने व्यवस्थित पाल निश्चितपणाने पडणार आहे कायद्या सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जे डी जे वगैरे लावले जातात ते वाहनं खूप छोट्या प्रमाणात असली पाहिजेत लाईट व्यवस्था आम्ही चांगल्या पद्धतीने ठेवणारच आहोत फक्त तरुणांनी आपला जोश ठेवत असताना कुठल्याही अन्य धार्मिक स्थळाच्या ठिकाणी आपल्याकडून चुकीचे वर्तन व्हायला नको त्या ठिकाणी फटाके वगैरे असे वाजायला नको क आणि चुकीच्या पद्धतीची गाणी आपल्या जे वाद्य लावणार आहेत त्याच्याहून वाजली नाही पाहिजेत याची दक्षता आपण त्यांना घेण्यासाठी सांगितले आणि आपणही त्याप्रमाणे कटाक्षाने ती काळजी घेत आहोत